नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. बेळोंडगी येथे टँकरच्या मागणीसाठी महिलांचा घागर मोर्चा. जत तालुक्यातील बेळोंडगी गावात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून गावातील ग्रामीण पाणी पुरवठ्याची योजना देखील कुचकामी ठरली आहे. त्यामुळे मंगळवारी जतचे तहसीलदार दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी गावात येणार असल्याची माहिती मिळताच गावातील सर्वच महिलांनी टँकर मागणीसाठी ग्रामपंचायतीवर भव्य घागर मोर्चा काढला. यावेळी मोर्चाचे नेतृत्व माजी पंचायत समिती सदस्या सौ नजमा मकानदार, वनिता पात्रूट, कस्तुरी मनोर, सातव्वा बासरगाव, सुभद्रा सुतार, सावित्री कोळी आदीसह गावातील शंभरहून अधिक महिला ग्रामपंचायतीच्या समोर उपस्थित होत्या. बेळोंडगी तालुका जत येथील गावापासून चार किलोमीटर अंतरावर तलाव आहे. त्यामध्ये काही प्रमाणात पाणी शिल्लक आहे. मात्र हे पाणी मृत संचय पातळीच्या खाली असून तलावाच्या शेजारीच विहीर आहे. त्यातून गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी पंचायत समिती ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून एकोणऐंशी लाखाची भारत निर्माण योजना सन दोन हजार आठ दोन हजार नऊमध्ये मंजूर आहे. त्याचे काम अर्धवट झाले असल्याने ती योजना गावासाठी कुचकामी ठरली आहे. मात्र ही योजना अद्याप ग्रामपंचायतीकडे वर्ग केली नाही. याला संपूर्ण जबाबदार हे ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आहे. या अर्धवट योजनेतून पाणी गावाला मिळणे अशक्य नसताना प्रशासनाने गावात टँकर सुरू करण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले असून खरी परिस्थिती शासनाने व प्रशासनाने समजून घेतली नाही किंवा प्रशासनाला समजून घ्यायला वेळ नाही, अशी भूमिका येथील महिलांनी व्यक्त केली असून येत्या चार दिवसात बेळोंडगी गावामध्ये टँकर न दिल्यास तीव्र आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा माजी पंचायत समिती सदस्य सौ नजमा मकानदार यांनी दिला.
दोन जानेवारीला मी इथं महिला म्हणजे बा महिला स- पाण्यासाठी जे संघर्ष आहे, पाण्या एक घागर जर पाणी मिळत असेल, कुठं पळावं असं महिलांना जर वाटत असेल, तसल्या परिस्थितीत महिला कुठंही म्हणजे इथं मलकासिद्धच्या देवळाजवळ पाणी मिळत होतं. आता त्या विहिरीला पण पाणी नाही. इथं जुन्या विहिरीला आमच्या पा नळ पाणी पुरवठ्याच्या विहिरीला पण पाणी नाही. मग भारत निर्माण पा निर्माणचं जे पाणी आहे ते मिळतंय म्हणून सांगतात, पण आम्हाला कधीही मिळालं नाही. पाण्याहून काय चालतंय आमच्या घरात? पाणी असलं तर आमचं घर चालतंय, पाणी नसलं तर आमचं घर बंद पडतंय.
पाणीचं एवढं गरज आहे आमच्या गावात. आता तीन वर्ष झालं आहे. आता गव्हर्मेंटचं स्कीम स्कीम आलं आहे, ते ते पैसे पण ते संपूर्ण काम केलेलं नाही आमच्या गावातले. पाणी पण कुणाला पण पोचलं नाही. मग गावातले पण गावात विहीर आहे, पाईपलाईन आहे, ते पण पाणी नाही.